कारणामध्ये एवढं उत्तुंग असं काहीतरी मिळवलं आहे, त्या माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला जो साहित्यिक नाही त्या माणसाकडून त्यांचा सत्कार करायचा म्हणजे अभूतपूर्व काहीतरी तुम्ही निर्णय घेताय. कुंडलकर मंडळी, तुम्ही मला खरं क्षमा करा, कारण I don't deserve that. <laughs> हे काय झालं याचे आता अरुण हे प्रताप मला म्हणाले की ते म्हणाले की शेतकऱ्याला द्या. मी काय शेतकरी नाही, माझे आजोबा शेतकरी होते म्हणून ते पटेल नाव आहे. तुळजापूरच्या अलीकडे आळजापूर नावाचं गाव आहे, तिथे आमची शेती, म्हणून आम्ही पटेल म्हणजे पाटीलचे पटेल. पण ती शेती काय आमच्या वडिलांनी सोडली, ते सरकारी नोकरीत गेले, ते आमच्या चुलत भावंडाकडे गेले. म्हणजे शेतकरी मी चुलत अर्थानं शेतकरी, खऱ्या अर्थानं नाही. आणखीन एक शब्द प्रतापने सांगितला, तो भयंकर होता. नेमाडे सर म्हणले, चारित्र्यवान आणि नीतिमान मनुष्य हवा. मला खात्री आहे इथे जेवढे लोक जमलेले आहेत, कुठल्याही धर्माचे, जातीचे कुणी असतील सर, कुणी स्वतःला मी नीतिमान आहे बरं का, म्हणून मी नेमाड्यांना देऊ शकतो पुरस्कार, असा एक जगातला पहिला वेडा माणूस असेल असा जाहीर करणारा. पण केवळ नेमाडे सरांच्या प्रेमासाठी मी स्वतःला नीतिमान, चारित्र्यवान, आधी इथल्या बायका हसतायत, हा तर सिनेमातला माणूस आहे, हा चारित्र्यवान कसा असेल? पुरुषांना जरा लपोलपीची सवय असल्यामुळे त्यांनी असेल असं, पण तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतंय हा माणूस फसवतोय बरं का. तरी पण मी कुंडलकरांनी मला नीतिमान म्हटलं, वहिनीने ते मान्य केलं, म्हणून मी हे सगळं मान्य केलं. वास्तविक आता खरंच आहे की नेमाडे सरांचा सत्कार व्हायचा आणि तोही बापूंच्या स्मरणार्थ त्यांच्या जयंतीला व्हायचा, हा रिअली म्हणजे इंग्रजीमध्ये बरं पडतं. मला माफ करा वगैरे, मराठीत फार मिळमिळत आहे, मी पुणेकर आहे, ते शब्द बेकार आहेत. I am really sorry, I don't deserve it. आता तुम्ही काय ट्रान्सलेशन कराल मग, खरंच माझी योग्यता नाही आहे. पण केवळ एका उत्तुंग व्यक्तिमत्वाला आपण सलाम करावं यासाठी सर हे मी मान्य केलं आणि मी आज इथे आलो.
एक योगायोगाची गोष्ट अशी झाली, मी प्रतापराव म्हटलं 2008 किंवा 9च्या सुमाराला यशवंतराव चव्हाण ही फिल्म मला करायची होती. त्याकरता एक शरद पवार मला म्हणे की थोडंसं महाराष्ट्राचा आढावा घ्या. यशवंतरावांच्या बरोबर जी मंडळी होती त्या मंडळींचे विचार तुम्ही रिसर्चसाठी वापरा. आणि म्हणून मी फिरत फिरत सगळीकडे येत असताना इथे कुंडलला बापूंच्याकडे आलो आणि प्रत्यक्ष त्यांची गाठभेट पडली माझी. काय आलाय तुम्ही? म्हटलं बाबा यशवंतरावांच्यामध्ये एक फिल्म चालू आहे. हो का? ते कशा करता? म्हटलं बापरे, ते फारच झालं. म्हटलं सर महाराष्ट्राचे पहिले ते मला माहिती आहे हो, पण ते का असं त्यांनी मला मूलभूत प्रश्न विचारला यशवंतरावांच्या करता. म्हटलं बापू हा रिसर्चचा भाग आहे, म्हणजे तुम्ही तिथे पात्र असाल असं नाही आहे. हां मग ठीक आहे, तर काय हवं आहे तुम्हाला? तर म्हटलं मी जरा कॅमेरा ऑन करू का? हो करा म्हणाले. कॅमेरा ऑन केला आणि ते बऱ्यापैकी थोडंसं चिंतनीय झालं चेहरा आणि मला म्हणाले की मी बोलतो. तेवढा ते खालून वरात आली, पण त्यांना साऊंड या गोष्टीचं भान असल्यामुळे ते म्हणले जरा थांब, ती वरात जाऊ द्या आधी. आणि ते खिडकीतून भरून ओरडले, हे जरा लवकर आटपा रे, मी इथे मुंबईतला एक माणूस आला आहे माझी इंटरव्ह्यू करायला. मग ते गेले आणि मग त्यानंतर ते बोलले. आता त्यानंतर त्यांना ते जे तोंड उघडलं आणि त्यावेळचा सगळा काळ शेका पक्ष त्याचं काय झालं, यशवंतरावांचं आमचं नातं कसं झालं, काय झालं, यापासून त्यांनी जी बोलायला सुरुवात केली तर म्हटलं कॅमेरा तर ऑन केला आहे, आता करणार काय? ते जे काय बोललेत ना त्या एका सगळ्या म्हणजे शेका पक्ष त्यातून काँग्रेस आणि हे नातं जे सांगत गेले इतकं परखड शब्दात होतं की because I was recording मला ते घ्यायला लागलं, मी काय करणार काय, आणि मी ते घेतलं आणि प्रामाणिकपणे ते बोलले. मला म्हणाले हे तुम्ही कुठं वापरणार आहे का? म्हणलो हे रिसर्च म्हणून माझ्याकडे राहणार नाही, पण मी खूप बोललो आहे. म्हणलं बोललाय तुम्ही, पण it's a very private matter, हे माझं असणार आहे, तर तुम्ही काळजी करू नका, तुमची मतं इथं अधोरेखित झालेली आहेत. पण बापू म्हणाले ठीक आहे, तुझ्याकडे राहू दे, मी फार परखड बोललो आहे. एक शेवटचं सांगतो, यशवंतरावाचा माणूस फार मोठा आहे. मी जे बोललो ते खूप वैयक्तिक पक्षाच्या दिवेतीवरचं, महाराष्ट्राच्या राजकारणावरचं एक भाष्य आहे, त्या काळाचा एक भाग तुला कळावा म्हणून तो आहे. पण मी शेवटी सांगतो, this should be recorded, की तरी अल्टिमेटली मतभेद हा असतो, पण यशवंतराव चव्हाण नावाचा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला नसता आजचा जो आधुनिक महाराष्ट्र दिसतोय तो नसता दिसला, असं इतकं बापू. आणि सुदैवाने ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, पण ते it's my personal recording. उद्या कोणीतरी सोशल मीडियात ते कोणी मागायला आले तरी अनेक वाद त्यातून होतील असं असल्यामुळे मी ते कोणाला देणार नाही. तर तुम्हाला मी जरा वचन देतो <laughs> म्हणलं की ते माझी प्रॉपर्टी राहील आणि ते मी आणि बापू असं आमच्या दोघात ते आहे. मी फक्त झालं तर सरांना ऐकवेन एकदा, कारण संशोधनाचा भाग आहे. पण सर ते तुम्ही जे बोलता मध्ये एकदम आणि पोलिसांचे फतवे येतात त्यात वापरू नका. तर असा भाग आहे. अरुण अण्णा इथे आहेत, केवढ्या क्षेत्रात ही मंडळी काम करतात. आज मी स्मारकाला गेलो होतो दोन्ही नाना पाटलांच्या आणि अरुण अण्णा खरंच इतकं सुंदर आहे ते, फार सुंदर केले. काय सर, अप्रतिम. म्हणजे आम्ही अक्षरशः शेवटपर्यंत सगळी चित्र व्हिडिओ सगळे पाहिले. तर मराठी माणसाला ना एक प्रकारचं उगाच एक इन्फिनिटी कॉम्प्लेक्स असतो. तुम्हाला कुंडलकरांना सांगायचं विषय तुम्हाला सांगायचं, तुम्ही आमदार आहात. महाराष्ट्राचं टुरिझम डिपार्टमेंट आहे ना, फार काही करत नाही ते, पण त्यांना सांगा आवर्जून की तुम्ही हे लाडांचं जे स्मारक आहे ना ते बघायला तुम्ही टुरिझमच्यामध्ये त्याचा समावेश करा. ती बस हिंडते महाराष्ट्रभर, तर वाकडेवाट करा, कराडकडून कुंडलकडे या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना दाखवा की नाना पाटील काय होते आणि लाड काय होते आणि त्यांनी केलेलं सगळं अगदी मार्क्सवादापर्यंत जे त्यांनी केलं ते तुम्हाला कळलं पाहिजे. तो काळाचा एक कप्पा आहे आणि तुम्हाला असं वाटतं की ते गेलं, असं जात नाही. लोक म्हणाले कार्ल मार्क्स कुठे होता, कार्ल मार्क्स गेला, कुठे आहे तो, असं नसतं. कार्ल मार्क्सचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, मी कम्युनिस्ट नाही बरं का, हे तुम्हाला सांगतो, पण तरीसुद्धा तुम्ही कुणाला तरी एक्सप्लॉइट केलेलं आहे. Unless you exploit you cannot be a rich man. हे कार्ल मार्क्सचं सगळ्यात मूलभूत तत्व आहे. तुम्ही थोडा अंतर्मुख विचार करा की तुम्हाला कोणीतरी एक्सप्लॉइट करतंय तरच तो मनुष्य श्रीमंत होता, हे आज लागू पडत नाही, आजही लागू पडतं. म्हणून कार्ल मार्क्स हा कायमचा जिवंत राहणारा माणूस आहे. तर त्यामुळे त्यांचा जो हा जेलमधला, नाशिक जेलमधला बापूंचा जो प्रवास आहे कार्ल मार्क्स आणि या सगळ्या गोष्टीचा, ते अतिशय उत्तम पद्धतीने तिथे दाखवलं गेले. व्हिज्युअल ते व्हिडिओ आहेत, ते फोटोग्राफ्स आहेत आणि सांगणारा मुलगाही खालचा आमचा फार छान होता, त्यांनी ते सगळं उत्तम एक्सप्लेन केलं. आता कधी कधी दिव्याखाली अंधार असतो, तर कुंडलकरांनी किती वेळा ते स्मारक बघितले ते मला माहिती नाही. बघितले का तुम्ही सगळ्या लोकांनी?
माना बायका जास्त हलवतात. सगळ्यांनी बघितले स्मारक? आवर्जून बघा बघा. तर सर हे टुरिझमला सांगा पाहिजे, तुम्ही मदत करतो की त्यांनी बस इकडे वळवावी आणि हे स्मारक दाखव. तर असा हा एक अभूतपूर्व काळ आणि त्या काळाचं एक साक्षीचा एक भाग म्हणून बापूंच्या नावाने दिलेला हा सन्मान एका अतिशय उत्तुंग व्यक्तिमत्वाला दिलं गेलं. हे पहिल्यांदा म्हणून तुमच्या सगळ्या लाड मंडळींचं मला पहिल्यांदा कौतुक केलं पाहिजे. आता सगळ्यात भयंकर प्रसंग म्हणजे नेमाड्यांच्याबद्दल बोलायचं अवघड. जे कोणी साहित्याचे अभ्यासक असतील, BA MA, ज्यांनी मराठीचं विषय घेतला आहे ते प्राध्यापक वगैरे, तो एक सिनेमातला माणूस हे नेमाडे नावाच्या माणसाबद्दल काय बोलणार आहे, अवघड आहे. पण जसं सिनेमाशी त्यांचा डायरेक्ट संबंध नसला, त्या डॉक्युमेंटरी झाली त्यांच्यावर, पण सिनेमाचं उत्तम समीक्षण करणारे असे भालचंद्र नेमाडे माझ्याबद्दल अतिशय पर्सनल, वैयक्तिक उत्तम, म्हणजे जवळजवळ सगळे सिनेमे मी त्यांना आवर्जून दाखवलेत. बाबासाहेब आंबेडकर हा सिनेमा मी मुद्दामून सरांना दाखवला, त्यांना आवडला आणि म्हणाले बऱ्यापैकी तू काम केलं आहेस त्याच्यावर, अशी एक शाबासकी पण त्यांनी दिली. तर हे मला नेहमी नेमाडे सरांच्याबद्दल बोलायचं म्हणजे एक अभ्यासक म्हणूनच बोलायला पाहिजे. कसं बोलणार, माझा सिनेमाचा असं नाही होणार. एक मराठी साहित्य अगदी मी जे काही माझ्या शाळेपासून आलो आहे बघत, एक फार लकीली गोष्ट शिकली. मी शाळेत होतो हरिभाई देवकोण हायस्कूल सोलापूरला, बरं का सर. आम्हाला श्रीराम पुजारी नावाचे एक शिक्षक होते, जरा तुमच्या विचाराच्या जवळ येणारा माणूस होता माझा शिक्षक. ते कसं म्हणणं तुम्हाला आजही धक्का बसेल. मी सातवीत असतानाची गोष्ट आहे, धोतर आणि निळा कोट लोकरीचा आणि काळी टोपी घातलेले ग्रस्ताले, माझं नाव श्रीराम पुजारी, मी तुमचा आजपासून शिक्षक आहे आणि तुम्हाला मी मराठी शिकवणार आहे. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, सातवीत हे तुम्हाला क्रमिक पुस्तक लावलंय ना, ते भिकार आहे, भिकार आहे, ते कचऱ्याच्या टोपलीत टाकून द्या. आम्ही सगळी सातवीची पोरं, अरे अभ्यास करायचा आहे, परीक्षा द्यायची ना, आमचा मास्तर सांगतोय ते कचऱ्याच्या टोपलीत टाका असं म्हणून त्यांनी काय तलवार उपसली, नाव पुजारी, पण हे असं काहीतरी. आणि दुसऱ्या दिवशी सर सुवर्णनिधी नावाची एक वही आम्हाला आणायला सांगितली आणि त्यामध्ये ज्ञानेश्वर तुकारामपासून ते मर्ढेकर यांच्या कविता त्यांनी त्या वयात फळ्यावर लिहून आम्हाला पाठ करायला सांगितल्या आणि म्हणाले खरं साहित्य हे असतं जे बंडखोरी करतं, हे लक्षात ठेवा. आता अभ्यासात तुम्हाला आहे ते लिहा, ते भिकार आहे हे तुम्हाला मी सांगतो, पण परीक्षा पास व्हायला तुम्हाला आठवीत तर जायचं तुम्हाला, म्हणून तुम्हाला ते करायला पाहिजे. तर मराठी साहित्याचा सातवीत म्हणजे वयाच्या 12व्या 13व्या वर्षी सर मला जो अर्थ कळला की जे सांगितलं होतं नेहमी ते भिकार असतं असं मला माझ्या शिक्षकांनी सांगितलं. आणि हेच सर सांगतात ते चुकीचं आहे, ते वाईट आहे, आणि असं काहीतरी बोलतात की ऐकणार हे आपण कधी ऐकलं नाही, अभूतपूर्व काहीतरी आहे म्हणून, आणि त्यातला एखादा कोणीतरी असला की सापडला आणि म्हणून पोलीस चौकीत जाऊन एक FIR, ते काय दाद देत नाही ते FIR वगैरे त्यांनी मला कुठे टाकले तुम्ही, मला वाटतं कुठेतरी टाकले असतील ते, काही वहिनी पण ते म्हणतायत. तर असा हा एक अभूतपूर्व भालचंद्र नेमाडे नावाचा एक अभूतपूर्व समुद्र आहे असं माझं मत आहे. त्यांना उत्तम पोहता येतं. प्रत्यक्षात ते काय म्हणजे समुद्र, हा समुद्र जो आहे तो नेमाड्यांचा समुद्र महाराष्ट्र, सांगवी, पुणे विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ, गोवा वगैरे इथं सीमित नाही असं माझं मत आहे. त्यांचं विश्व साहित्याशी संबंध आहे. कुठलाही रेफरन्स संदर्भ येत असताना त्यांना तुम्ही नुसतं युरोप असं म्हटलं की त्या बाबतीतलं ते युरोपमधलं, अमेरिकेतलं, जपानमधलं अशी काही उदाहरणं देतील आणि ती केवळ तशी नाही आहे तर ती अक्षरशः ती बरोबरच असतं. उदाहरणार्थ आता सर हे लघुकथा आणि हे प्रकरण जे त्यांचं आहे, कालच आम्ही बोलत होतो, नाही आवडत त्यांना, त्यांना नाही आवडत लघुकथा त्यांना. तर आम्हालाही आश्चर्य वाटतं, आम्ही पण लघुकथेवर पोचले गेलेलो होतो, आम्हाला अरविंद गोखले माहिती होते, गंगाधर गाडगीळ माहिती आहेत, पण नेमाडे सर म्हणतात हा प्रकारच नाही, तो वाईट आहे. तर काल आम्ही बोललो त्याबद्दल, तर म्हणतो सर युरोपमध्ये इंग्रजी साहित्यामध्ये केवढे होऊन गेलेत मोठे मोठे लोक. ते म्हणाले तू चुकीचं बोलतोयस, मी मराठी लघुकथेबद्दल बोलतोय, भिक्कार आहे मराठी लघुकथा. त्यांच्या भाषेत बोलायला सांगू का, माझी जी पहिली गाठभेट पडली ना ती फार गमतीशीर पडली. मला माहिती नेमाडे बोलतात वगैरे असं होतं. अरे आलास का? मग वहिनीने हाक मारली, अगं चहा करा, जब्बार पटेल आलाय. मी म्हणलं अरे पहिल्यांदा काय चाललंय औरंगाबादला, बस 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 बस, तू काय असं मिशा शिकून, हां तू एक बरं केलंस बरं का, तू ते घाशीराम कोतवाल केलं ना ते बरं केलं. मला काय कळेना, ते सोबत नाटक झालं, त्यानंतर दादा कोंडक्यांचं विषमाची पुरी करा झालं, त्यानंतर तू केलेलं घाशीराम कोतवाल फार बरं झालं, मराठी नाटक वाचलं.
आता मला सांगा, मी असेन 25-30चा एवढा मोठा समीक्षक आणि सांगून मला सांगतो बरं झालं तू केलं ते, नाहीतर अवघड होता. आणि मग नावं घेतली त्यावेळचे जे नाटककार होते सगळ्यांची इतकी चंपी केली त्याने, अरे काय तो नाटक, शब्द बंबाळ, काय काय प्लॉट आहेत, काय हे नाटक आहे, काय आहे, बरं झालं तू. आणि पुन्हा तू तू बरं केलं हा केलं, नाहीतर मराठी रंगभूमीचं काय खरं नव्हतं. ही त्यांची स्टाईल आहे. तुम्ही कधी गेलात ना सर, तो तुम्ही आता नवीन एक आलेला आहे, नवीन मुलगा खूप चांगला आहे, त्याचं एक काव्य आहे. कोण? तर हा मी वाचलं. काय त्याला काही जमलेलं नाही, म्हणजे त्याला काव्यच कळत नाही रे, काय तो लिहितो. आपल्याला तर तो प्रिय असतो, आपल्याला भयंकर आवडतो, आणि सर सांगतात तो भिकार आहे, आता काय करायचं काय? तर त्याला एक उत्तर आहे की भालचंद्र नेमाडे नावाचा एक समुद्र आहे, त्या समुद्रात तुम्ही उडी मारायला शिकलं पाहिजे. कुठली मासोळी आहे, कुठला मासा आहे, तो शार्क आहे तर तो काय आहे, आणि खाली खोलवर गेल्यानंतर आतमध्ये हिरवळ पण आहे त्या पाण्यामध्ये, हिरवी मध्ये ऑक्टोपस पण आहे, खडक आहे. त्या खडकाबद्दल तुम्ही विचारणार, अहो सर हे खडकाचं हे हा रंग असा काय, तर तुम्हाला सांगतील. आणि सांगताना काय उल्लेख होईल की ॲरिस्टॉटलनी काय सांगितलं, पंचायतच झाली. आता ॲरिस्टॉटल कुठे इथे आला? ग्रीक साहित्याचा संदर्भ, जॅपनीज साहित्याचा संदर्भ, हे सगळे संदर्भ इथे त्यांच्या मेंदूमध्ये बसलेले आहे. आणि हा जो मेंदू आहे तो म्हणजे फक्त तुम्ही जे कोणी डिक्शनरी युगातले असतील ना, तो स्कॅन केलेला एक समुद्राचा स्कॅन आहे नेमाड्या. आणि अक्षरशः तर्कनिष्ठ. आपल्या म्हणजे मला ते नाही आवडत, नाही आवडत काय बोलणं का नाही आवडत, तर त्याचं उत्तर आहे. हे उत्तर अ असेल, ब असेल, क असेल, आणि जेव्हा ड येतं ना तो आपण मानतो की नेमाडे म्हणतात ते करेक्ट. ही ताकद असायला लागते की आपण जे प्रचलित धरून आलोय इतकी वर्ष, आपल्या आईवडिलांनी सांगितलंय, आपल्या मास्तरांनी सांगितलंय, प्राध्यापकांनी सांगितलंय, समीक्षकांनी सांगितलेलं आहे, ते होतं, त्यात आपण विचार केला नाही. तर हा नवा विचार करायला शिकवणं साध्या साध्या सिद्धांतामध्ये हे आपल्याला नेमाडे सरांनी शिकवलं, हे महत्त्व आहे. आणि हे अभूतपूर्व मी का म्हणतोय, कारण फार कमी समीक्षकांनी, फार कमी तर्कनिष्ठ असणाऱ्यांनी हे केलं आहे. आपल्याला वाटतं की अरे, मी काल बोलताना त्यांना म्हटलं की सिनेमाचं संगीत, हां मी लिहिलं म्हणाले बिढारमध्ये, आजचं जे सिनेमा संगीत आहे, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ते एक प्रकारचं फोक आहे. असा तुम्ही विचार कधी केला आहे? आपण सिनेमाचं संगीत इतका ऐकतो, ते म्हणाले आपल्या इतकं अंग पडलेलं आहे की जवळजवळ तो लोकगीतच ही आहे. ते लोकसंगीत हा SD Burman, Madan Mohan आहे, लता मंगेशकर, मोहम्मद रफी, हे सगळे लोकप्रकारातलेच बरं का. यांचा संगीताशी त्या अर्थाचा संबंध धरू नकोस. मला काय समजून सांगा तुझं. बेगम अख्तर ऐकलीस का तू? ती खरी गझल गाणारी बाई. कुमार गंधर्व ऐकलेस का तू? तो काय आहे? आमचं संगीत मूलभूत अभिजात असं काय म्हणायचं असतं ते. मग बाकी उपशाखा आहेत, फिल्म संगीत आहे, लोक आहे, सगळं आहे. पण हे समजून घेताना हे स्तर समजून घ्या. लता काय आहे, रफी काय आहे आणि साहिर काय आहे. बोलताना पुन्हा शब्दप्रभू असल्यामुळे म्हणजे साहिर जब्बार फार मोठा कवी होता, मजरू फार मोठा होता, शैलेंद्र फार मोठा होता. म्हणजे बघा, आज आपण नेमाडेंना फिलॉसॉफर, लघुकथा, कादंबरी, तर्कशास्त्र याच्यावरती विचारतो, पण सिनेमा संगीत, त्यातली गाणी, त्यातले गझल, त्यातले शायर हे सगळे त्यांनी तपासलेले आहेत. आता त्यांनी जी मतं व्यक्त केली त्यांनी तर मतं व्यक्त करू नये अशी मी त्याला विनंती करतो, तर पुन्हा एकदा वाद होईल त्याच्यावर. तर हे नक्की मानलं सर की तो लोकप्रकार तुम्ही मानलाय हे मान्य आहे आम्हाला. त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की कुठलंही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्रामध्ये ज्या लिलया समुद्रात जाणारा माणूस विचार करतो आणि असा शार्क मासा आला, अरे आला, सो what, तुम्ही त्याला शार्क मानलं का संगीत वाङ्मयामधलं किंवा ग्रीक वाङ्मयामधलं? ते सरळ घेत नाही, तो शार्क असेल पण मला पहिल्यांदा बघू त्याला दात किती आहेत, असा विचार करणारा जो समीक्षक आहे ना, तो म्हणजे भालचंद्र नेमाडे.